लहानपण गेलं, आता जुनी मंडळी सगळी नजरेआड झालेली आहे. कोणी सांगायला आपल्याला आता शिल्लक उरलेलं नाही. त्यावेळेस हे जुनं गाव होतं, गल्ली बोळात बाबा फिरत होते. सर्वांचं लक्ष बाबाकडे जात होतं असं नाही. आहे कोणीतरी एक आदिवासीचा मुलगा आहे, काहीतरी करते. संत आपल्याकडे लोकांनी लक्ष द्यावं, लोकांचं लक्ष जावं याच्याकरता काहीच करत नसतात. त्यांचं सगळ्यांच्याकडे लक्ष असतं. खट नट यारे शुद्ध होऊन जात. म्हणून बाबा या पुण्यभूमीमध्ये आपल्या गोधेगावमध्ये अवतीर्ण झाले. आजचा त्यांचा हा प्राकट्य दिन, जन्मदिन. संपूर्ण देशभर ऋषीची पूजा झाली, सप्त ऋषीची पूजा. पुरुषपेशांच्या माता भगिनी तर सगळ्या देशभर जेवढे मंदिर आणि तीर्थ असतील तिथं खूप गर्दी केली. ते खूप श्रद्धेने काम करतात. कालची ऋषीपंचमी आपल्या महाराष्ट्राचं वैभव सद्गुरू गजानन महाराजांचे काल प्राकट्य दिन होता. पुण्यतिथी पुण्यतिथी हां एकशे पंधरा वर्षातून वार तिथी एकच आली. पंचमीच्या दुसऱ्या दिवशी बाबांच्या या पुण्यभूमीवर एकत्र येऊन हा भक्ती सोहळ्याचा आनंद उपभोगत आहोत. हे सगळं आता दोन तीन वेळे पदामध्ये स्वामीजीने आमच्या नावाचा उल्लेख केला, परंतु हे गौण आहे. हे जे जे होते सगळं त्यांची कृपा आहे. त्यांच्या कृपा प्रसादाने हे सगळं होत राहते. आम्ही असून स्वामी असतील, आणखी कोणी येणारे पुढे भविष्यात असतील, हे निमित्त मात्रम भवसव्य साचे. हे सगळं गोवर्धन पर्वत उचलणारे सद्गुरू बाबा आहेत. आपण फक्त करमुळे लावायचं काम करतो. चांगला व्हावा, हायल्या माळ्या चांगल्या सगळ्यांच्या व्हाव्यात, रस्ते चांगले व्हावे, आपल्या मुलाबाळाचं कल्याण व्हावं, हे हे सगळं करत असताना आपल्याला बाबांची कीर्तीसुद्धा दूरवर या विवेक रूपाने कार्यरूपाने सर्वांच्या मनापर्यंत गेली पाहिजे. ही स्थळ स्वामी यांच्या बोलण्यातून होते, त्यांचा धागा पकडून आम्ही दोन शब्द बोललो. शेवटी आपण सुजाण मंडळी आहात, योग्य अयोग्य आपण निवडा, स्वातंत्र्य आहे, आता कोणाला काही म्हणणं उचित नाही. तरी पण स्वामींनी धारिष्ट केलं, बरं झालं. आता स्वातंत्र्यात म्हणता येत नाही कोणी कसं वागावं काय करावं, पण आपल्याला एक बाबांचं म्हणून आपण म्हणवतो, जबाबदारी आहे. याचा अर्थ कोणी या कोणी आमच्या तोंडात मारा तुम्ही रागवायचेच नाही असं त्याचा अर्थ नाही. म्हणजे मारामारी करा असंही नाही. प्रसंगोपात आपल्याला जे जे सहन करायचं असेल ते सहन करा. घराकरता, कुटुंबाकरता, गल्लीकरता, गावाकरता तुम्हाला जर योगदान देता आलं तर तुम्ही देशाचे भक्त होणार. देशाला तुम्हाला काही देता आलं तुमच्या परीने की आपण देवाचे आवडते होणार. आणि हेच आपल्याला बाबांनी शिकवलं. बाबांचं सगळं हा कीर्तीचा दूर दूरवर जो गेलेला आहे त्यांच्या तपश्चर्येचं फळ आहे. फक्त आम्ही वात लावली तेल तर त्यांचंच आहे, कापूसही त्यांचाच आहे, पण ती त्यांचीच आहे. मग दिवा लावला म्हणून काय केलं, म्हणून काही फार मोठे दिवे नाही लावले. हे जे करायचं ते आपल्याला सर्वांना मिळून करायचं आहे, सगळ्यांच्या करता करायचं आहे. आणि युवा पिढीला आमची हात जोडून विनम्र प्रार्थना आहे, आपल्याला फार जबाबदारी आहे. आपल्याला बाबांचं हे सर्व आध्यात्मिक वैभव, बाबांचं सर्व कार्य हे आपल्याला असं टिकवलं पाहिजे. नाही तर उगाच कुठंतरी काहीतरी करून ते आपण आपण मिळवलेलं धुळीत मिळवणं हे बरोबर होणार नाही. म्हणून थोडा तळमळीने स्वामीने आपल्याला शब्द सांगितलेले आहेत. आपण सर्व मंडळींनी भविष्यामध्ये आम्ही आता आज असू उद्या नसू, परंतु स-, स्वामींना आपण सहकार्य करत राहा, आपणही सहकार्याच्या भावनेने राहा. बाबांचं गाव आहे असं आपल्या लक्षात आलं पाहिजे. हा एक हेतू आहे. शेवटी हेतू वेगळा आणि कृती वेगळी असते. आता सगळी मंडळी पावसामुळे गाडीनं आले मला वाटते, नाही तर पायी येत. हा पायी आले का? अरे वा, मग तर अभिनंदन केलं पाहिजे. पायी आले, पायी आले दिंडी घेऊन सगळं. आणि कधी कधी एखादा माणूस म्हटलं का आपल्या गावात काय गर्दी होतं म्हटलं तर माहीत नाही, बाबाचे पप्पा जन्मदिन होता असं मला माहीतच नाही, म्हणजे एवढे विसर घोळ झाला. पण दुसऱ्याने लक्षात ठेवावं करावं, आपण काय एवढे थोडेच आपणही केलं. स्वामींनी ज्या दोन सूचना दिल्या त्यांना बाबांनी प्रेरणा दिली. तुम्ही बघा, तुम्ही योग्य अयोग्य तुम्ही निवडा, काय करायचं ते आपण ठरवा. परंतु तुम्ही जरी काही म्हणत असले, तुम्हाला गल्लीत लोळलेलं बाकीचे लोकच पाहतील हे गोदेगावचे बाबाच्या गावचे आहेत, आणि सिंहासनावर बसलेले सुद्धा म्हणतील हे गोदेगावचे आहेत, बाबाच्या गावचे आहेत. तुम्ही जशी कृती करणार तसं तुम्हाला लोक पाहणार आहेत. म्हणाल की ज्यांनी ज्यांनी बाबांचा सहवास केला, ज्यांनी बाबा ज्यांनी ज्यांनी बाबांच्या हातातलं काही पदार्थ सेवन केले, बाकीच्या मंडळीला आता हे फक्त ऐकायला मिळणार आहे, पण श्रद्धेने जर केलं तर आपल्याला तेच फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. तिथंसुद्धा आपल्या सर्व ग्रामस्थांनी, गावातील सर्व जाती धर्म धर्मातील बांधवांनी खूप चांगल्या प्रकारची सेवा केली. मंदिराचा जीर्णोद्धार, हा सभागृह, इकडं गुरुभवन आहे, देवीचं मंदिर, गणपती मंदिर, मंजोबाचं मंदिर, स्वयंपाकगृह, पाण्याची टाकी वगैरे सगळे भक्तगण, नेते मंडळी, सर्व पक्षातल्या ने नेते मंडळींनी काम केलेलं आहे. फक्त आता रोडपासून चिखला एवढंच आहे, होईल हळूहळू हळूहळू. रस्ता केला तरी भरपूर झालं येण्यापुरता, तर डांबरी झाला म्हणजे भरपूर झालं. तेव्हा तेही काम कधी ना कधी होईल, आपला आग्रह नाही.
नेते मंडळीच्या पाठीमागे खूप कामं असतात, कोणाकोणाचे करतील ते, पण त्यांच्या सवडीने ज्यावेळेस करतील त्यावेळेस आपण काही दुराग्रह करायचे नाही. पण कधी आता टाकलीहून आपली दिंडी आली काय सोपंच आहे का तिथून इथं येणं? या डांबरी रस्त्यापासून इथं चिखलात यायला माणसाला जड वाटते आणि ते इथं टाईमवर आले. पण बाबाविषयी प्रेम आहे. आणि एक फक्त करा, फक्त बाबा म्हणजे बाबाच नाही, जिथं जिथं ज्या ज्या परिसरात संत असतील त्या संतांच्या चरणी आपण सदैव विनम्र राहा आणि त्या ज्या ज्या वेळेस त्यांची जशी जशी सेवा करता येईल तशी तशी करायची. आणि आपण आपला हा सर्व समाजाचा हा डोलारा सुखा समाधानामध्ये डोलत राहावा, हीच आपण सर्व कृती करून बाबाला संतुष्ट करावं.